विद्यार्थ्यांनी लहानपणापासूनच योगाभ्यास अंगीकारल्यास त्यांचं भविष्य निरोगी आणि आनंदी होईल, असे उद्गार मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी काढले. ते दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागल येथील मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आयोजित कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. सकाळी 8 वाजता शाळेच्या प्रांगणात योग दिनाच्या प्रात्यक्षिकाची सुरुवात झाली. पुढे ते म्हणाले की योग हा केवळ शारीरिक व्यायाम नसून तो मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्यासाठी महत्त्वाचा आहे. विद्यार्थ्यांनी शरीराला व्यायामाची सवय लावून घेतली तर शारीरिक सुदृढतेबरोबर मानसिक सक्षमता वाढीस लागेल, आरोग्य निरोगी राहण्यासाठी मदत होईल. यानंतर शाळेतील योग शिक्षक तानाजी पाटील यांनी विद्यार्थ्यांना योगासनांचं प्रात्यक्षिक करून दाखवलं. सूर्यनमस्कार, ताडासन, वृक्षासन, हास्यासन, भुजंगासन, शवासन अशा अनेक आसनांचा सराव विद्यार्थ्यांनी केला. योग शिक्षकांनी प्रत्येक आसनाचे फायदे आणि ते करताना घ्यायची काळजी याबद्दल सविस्तर माहिती दिली. विद्यार्थ्यांनीही उत्साहाने सर्व आसने करण्याचा प्रयत्न केला. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी योग दिनानिमित्त आपले अनुभव सांगितले. काही विद्यार्थ्यांनी योगामुळे त्यांना एकाग्रता वाढण्यास मदत झाल्याचं सांगितलं, तर काहींनी योगामुळे ताण कमी झाल्याचं सांगितलं. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना योगाचं महत्त्व पटलं आणि त्यांनी नियमित योगाभ्यास करण्याचा संकल्प केला. शाळेच्या या उपक्रमाचं पालकांनीही कौतुक केलं. या योग दिनाच्या कार्यक्रमप्रसंगी श्री स्वामी समर्थ विद्या मंदिर कागलच्या मुख्याध्यापिका संगीता पाटील, स्वर्गीय गणपतराव गाताडे निवासी व अनिवासी बौद्धिक अक्षम विद्यालयाचे मुख्याध्यापक अनिल पाटील, पंचायत समिती कागलच्या BRCमधील शिक्षिका वनिता साबणे, शिक्षक संकुलातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व शिक्षक शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.